अशा वेळी तुला बरोबर नेणं हे माझं कर्तव्य आहे. आवले, चलच तू. तो आनंद आपण दोघंही भोगूया. तिथल्या त्या चिरंतन आनंदाची तुला एकदा गोडी लागली म्हणजे इथला आनंद तुला विषासारखा वाटेल.
तुम्ही म्हणतासा, पण मला नाही आनंद व्हायचा तत. तत का हे घर हाय का माझी पोरं आहे ती? मीच तुम्हासनी सांगते, उगीच वैकुंठ वैकुंठ करू नकोसा. समजलं? आता तुम्हासनी बाहेर हिंडायची हुक्की आली जणू, म्हणून म्हणतायचं होय वैकुंठाला जातो वैकुंठाला जातो. जाता तर जावा आणि या लवकर हिंडून छान. आज मी बी खंडोबाला निवद केलाय. तुम्ही आल्या बघा पोरं जेवायला बसायची नाही ती. हा, लवकरच या.
पांडुरंगा हिला सुखी ठेव.